नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज दीप अमावस्या आलेली आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दीप अमावस्येला ज्यास आषाढी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. हा दिवस अत्यंत पवित्र म्हटला जातो. हा दिवस आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला साजरी केली जाते आणि यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात दुसऱ्या दिवशी शुक्रवारी होत असते. तर या यंदा चोवीस जुलै रोजी दर्श अमावस्या आहे. या धार्मिक ग्रंथामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दीप अमावस्येच्या दिवशी धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्या जीवनावर आणि आपल्या घरातील सर्व सदस्यावर प्राप्त होण्यासाठी संध्याकाळी दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळण्यामुळे घरातील अंधार दूर होतो. घरामध्ये जे सकारात्मक लहरी आहे त्या प्राप्त होत असतात. घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होत आहे आणि पस्तीस वर्ष आपल्या घरामध्ये धन समृद्धी, धनसंपत्तीमध्ये कधीच कमतरताही पडत नाही. त्याचबरोबर सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते आणि घरात पैसा येऊ लागेल. अशी अत्यंत घरातील गरिबी, दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये पैसा खेळू लागेल. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहा, कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, पितृत्रास कमी होत असतो, त्याचबरोबर घरातील वादविवाद कमी होत असतात आणि घरामध्ये नकारात्मकता कमी होऊन घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. म्हणून हा उपाय केला जातो. तर पहा, उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू परंपरेमध्ये दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राण ज्योतीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. आपल्या देवघरामध्ये दिवा लावणे म्हणजेच आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करणे. दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक अंधार दूर होत असतो. ती नकारात्मकता आणि अज्ञान, वाईट शक्तीचा नाश करत असते. तसेच घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त करून देत असतो आणि घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद निर्माण करत असतो. तर दीपामावस्येचं महत्त्वच असं आहे की प्रत्येक शुभ कार्यामध्ये, मग ते देवाची पूजा असेल, आरती असेल किंवा वाढदिवसाचे ऑप्शन किंवा एखाद्या समारंभाची सुरुवात आपल्याला करायची असेल तर ती दीप तर ती दीप लावूनच पूजा केली जाते. तर ते दीप लावून पूजा केली जाते. आपल्या आत्म्याची ज्योत ही ईश्वराशी जोडली जाते. म्हणूनच नियमितपणे देवघरामध्ये दिवा लावणे हे आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेचे सतत जाणीव ठेवण्याचे एक साधन म्हणून ओळखले जाते. म्हणून या दिवशी घरातील सर्व पंती, समई, निरांजन स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते आणि ही प्रथा पावसाळ्यातील गडद अंधार आणि मनातील नकारात्मकता दूर करून श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी केले जाते. आता पहा, घरामध्ये कापूर का जाळायचा आहे? पहा, घरामध्ये एवढी नकारात्मकता असते, शत्रुपीडा असते किंवा आपलं मन पवित्र होण्यासाठी आणि आपल्या मनामध्ये चांगले विचार येण्यासाठी, त्याचबरोबर नकळत झालेल्या चुकापासून आपल्याला माफी मिळवण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये शत्रुत्रास आहे, त्याचबरोबर नकारात्मकता आहे, करणी बांधा आहे, त्याचबरोबर घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असेल, घरामध्ये कोणतंही कार्य सफल होत नसेल, घरामध्ये प्रखर पितृदोष लागलेला आहे, घरामध्ये कोणतेही कार्य सफल होत नसेल, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये लोक पूजेच्या वेळी घरामध्ये कापूर जाळत असतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेमध्ये कापूर वापरणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. पूजेच्या वेळी घरामध्ये कापूर जाळल्यास घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहत असते, घरात सुख समृद्धी राहत असते आणि सर्व घरातील नकारात्मकता आहे ती शक्ती जी आहे ती दूर होते. कारण कापुरामधून निघणारा धूर घरातील वातावरण शुद्ध होण्यास मदत होत असते. आरोग्याशी संबंधित अनेक समस्यापासून आपल्यालाही मुक्तताही मिळत असते. कापुराच्या धुरांच्या सुगंधाने सकारात्मक ऊर्जा वाढते. पूजा, हवन, आरती करताना कापूर आवर्जून वापरायला हवा. देवी देवतांच्या पूजेमध्ये आपण आवर्जून देवांना प्रसन्न करण्यासाठी पूजा करताना कापूर वार वापरला पाहिजेत. कापूर हा नक्कीच वापरला पाहिजेत. कापूर जाळणे हे सर्व शक्तिमान आहे आणि एकतेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. ज्याप्रमाणे कापूर जाळण्याने राग किंवा अविशेष राहत नाही, त्याचप्रमाणे पूजेच्या वेळी जाळल्याने व्यक्तीचा अहंकार पूर्णपणे नष्ट होत असतो. असं म्हटलं जाते की कापूर जाळल्याने हवा शुद्ध होत असते आणि कापूर जाळण्याचा तीव्र सुगंध हवेतील बॅक्टेरिया आणि विषाणू नष्ट करण्यास मदत करत असते. त्यामुळे आपल्या आजूबाजूचे वातावरण नेहमी शुद्ध राहत असते आणि घरामध्ये रोज संध्याकाळी मातीच्या भांड्यात कापूर जाळला आणि त्याचा धूर जर तुम्ही घरामध्ये पसरवला तर घरातील सर्व दोष दूर होत असतात. कापूर जाळल्याने घरामध्ये सर्व प्रखर पितृदोषापासून मुक्तताही मिळत असते आणि सुखाने घर भरलेले राहते. म्हणून कापूर हा अत्यंत शुभ म्हटला जातो. म्हणून आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त व्हाव्या, त्याचबरोबर घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी आवर्जून अशा पद्धतीने पूजा करायची आहे. आणि पहा चुकूनही आणि पहा राहू काळामध्ये चुकूनही पूजा आपल्याला करायची नाही, तर राहू काळ एक ते दोन वाजेपर्यंत आहे. या दोन तासामध्ये चुकूनही पूजाही करायची नाही. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळानंतर पूजा करायची आहे किंवा तुम्ही सकाळी केली तरीही चालेल. अकरा दिवे घ्यायचे आहे पाटावर आणि त्यावर आपल्याला स्वच्छ दिवे ठेवायचे आहे. कणकीचे अकरा दिवे किंवा नऊ दिवे तुम्ही इथे बनवू शकता. या दिवशी घरातील सर्व दिवे घासून पुसून घ्यायचे आहे. त्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि यामध्ये दोन दोन वाती आपल्याला टाकायच्या आहे, जे जीवांचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते.
त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते. दिव्याच्या प्रकाशाने वाईट शक्तीचा नाश होत असतो. त्याचबरोबर या दिवशी गोडाचा नैवेद्य तुम्ही शिरा ठेवू शकता किंवा दूध साखर ठेवले तरीही चालेल. त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे. चातुर्मासातील कथाचं वाचन करून हा उत्सव साजरा केला जातो. तर श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव असतात, त्यामुळे वातावरण उत्साही आणि पवित्र बनत असते. दीपपूजनाने या महिन्याचं स्वागत केले जाते. याच दिवशी पितरांच्या पूजेसाठी योग्य पूजा दक्षिण दिशेला केली जाते, दिवा लावून नैवेद्य ठेवून. पितृतर्पणामुळे घरातील पितृदोष हा दूर होत असतो आणि पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि माता दुर्गेचीही पूजा केली जाते. या दिवशी घरात सुख, समृद्धी आणि रक्षण करण्यासाठी देवी आपल्या दुर्गा देवीची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. मातीचे किंवा धातूचे दिवे तेल तूप लावून तुम्ही प्रज्वलित करावे किंवा कणकेचे दिवे लावले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एक घरामध्ये दिवा लावायचा आहे देवाजवळ, त्याचबरोबर तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे, दारामध्ये एक दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्व पूजा विधी झाल्यानंतर हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर तर इथे आपल्याला भीमसेन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर एक कापुराचं भांडे इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर पहा, घरामध्ये जर तुमच्या कापुराचं भांडे नसेल तर तुम्ही एखादी पंती घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला दोन तमालपत्र इथे घ्यायचे आहे. एका तमालपत्रावर आपल्याला आपली जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे आणि दुसऱ्या पानावर आपल्या मनातील इच्छा जी आहे किंवा धनप्राप्ती व्हावी, सुख समृद्धी राहावी त्यासाठी एक इच्छा लिहायची आहे. अशा दोन इच्छा आपल्याला यामध्ये लिहायच्या आहेत. चंदनाच्या साहाय्याने तुम्ही लिहू शकता किंवा हळदी कुंकू भिजवून लिहू शकता. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कापुराचं भांडे घ्यायचं आहे, मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यामध्ये सर्व पाच कापुराच्या वड्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लवंग जी आहे, ज्याला फूल आहे अशी लवंग आपल्याला इथे घ्यायची आहे. त्यानंतर दोन वेलची हिरवी आहे, अशा पद्धतीने हिरवी वेलची आपल्याला इथे घ्यायची आहे. दोन हिरवी वेलची आपल्याला इथे घ्यायची आहे आणि त्यानंतर अर्धा चम्मच यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला कापूर एक एक प्रज्वलित करत आपल्याला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानिल कुंडल मोतीहार, दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार श्रीकृष्णापाशी, असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
अशा पद्धतीने हा मंत्र म्हणत कापुरासोबत ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत आणि घरातील सर्व बेडरूम असेल, हॉल असेल तिथे घेऊन हा जो धूर आहे सर्व घरामध्ये पसरवायचा आहे, ज्यामुळे घरातील जेवढीही शत्रुपीडा असेल, नजरबांधा असेल किंवा नकारात्मकता असेल ती दूर होत असते. पाया गटारी अमावस्यासुद्धा या अमावस्येला म्हटलं जातं. श्रावणपूर्वी मांसाहार किंवा मद्यपानाच्या जे पार्ट्या आहेत त्या करत नसतात या श्रावण महिन्यामध्ये. पण हा गैरसमज आहे की गटारी हा शब्द कष्टहारी या शब्दाचा अपभ्रम आहे. आषाढ शेतकरी कष्टमय शेतीचे काम करतात आणि पावसाळ्यामुळे वातावरण दमट उदास असते. दीप अमावस्येला दीप अमावस्या म्हणून या दिवशी साजरी योग्य पद्धतीने अशा पद्धतीने नक्की करावी, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. आणि सात पिढीचे दुःख, दारिद्र्य, गरिबी जेवढेही आपल्या घरातील कष्ट आपण करत असतो त्या कष्टाचं फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून आवर्जून कापुरासोबत ह्या वस्तू नक्की जाळाव्यात. त्याचबरोबर शेवटी आपल्याला उंबरवट्यावर न्यायचा आहे, परत ह्या वस्तू टाकायच्या आहे आणि सात वेळा उंबरवट्यावर हा कापुराची जे भांडं घेतलेलं आहे ते उतरून घ्यायचं आहे. आणि माझ्या घरातील जी इडापिडा आहे, संकट आहे, वास्तुदोष आहे तो निघून गेलेला आहे असं आपल्या मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने पूजाही करायची आहे. उंबरपट्यावर दिवा आवर्जून या दिवशी लावायचा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.